Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज प्रस्तुत सलाम तिच्या कार्याला या विशेष भागात आज आपण भेटणार आहोत एक ब्युटिशियन जे आहेत प्रगती गावंडे. त्यांना आपण काही प्रश्न विचारूया आणि त्यांच्यासोबत चर्चा साधूया. नमस्कार मॅम, मला आपल्याला एक प्रश्न विचारावासा वाटतो की ज्याप्रमाणे आपण एक उत्तम आई आहात, उत्तम गृहिणी आहात, तर हे सर्व सांभाळत असताना आपण आपला बिझनेस एक ब्युटिशियन म्हणून कसं सांभाळता?
नमस्कार. कसं झालंय, की माझं लग्न झालं समजा. मी ॲक्चुअली D.Ed केलं होतं मूकबधीरचं. पण काही कारणास्तव कसं होतं, लग्न झालं की फॅमिलीला सगळ्या जबाबदाऱ्या येतात.
बरोबर.
तर माझ्या सासूबाईंना पॅरालिसिस झाला होता. त्याच्यामुळे मग मी जॉब नाही करू शकले.
बरोबर.
आणि पार्लर कसं तेव्हा असं शिकायचं म्हणून शिकले.
अच्छा.
पण कसं झालं, की मग आता आपल्याला रिकामं बसायची सवय नसते. मग रिकामं बसून, कारण माझे आई-वडील डॉक्टर होते, त्याच्यामुळे कसं आम्हाला ते रिकामं बसायचं वगैरे सवय.
नाही.
मग काय करायचं? मग मी घरात एक छोटंसं पार्लर चालू केलं. मग छोटंसं करता-करता मग ही 3 वर्षाची होती, हिला सांभाळायचं, असं करता-करता पार्लर चालू केलं, क्लासेस चालू केलं. मग त्याच्यामध्ये मी मायक्रॉन, मेहंदी, रांगोळी सगळं शिकवायची. मग असं करता-करता केव्हा तो मोठा झाला. ॲक्चुअली माझ्याकडे महान पिंजरपासनं क्लायंट होते.
अच्छा. हां.
हो. मग मुलं सांभाळून मग मी बिझनेस वाढवत गेली आणि त्याला चांगला हे मिळाला आणि विशेष म्हणजे माझ्या मिस्टरांचा सपोर्ट मिळाला.
अच्छा. बरोबर, बरोबर.
ते सपोर्ट मिळाल्यामुळे कसं की त्यांचं कधीच नव्हतं की हे करू नको, ते करू नको. मग आम्ही आमच्या सासूबाईंची केअर दोघं मिळून घेत होतो. ते त्यांचा जॉब करायचे, मी माझा बिझनेस करायची.
अच्छा.
असं करून मग पार्लर 15 वर्ष झाले मला.
बरोबर, बरोबर. अच्छा. म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे, व्यवस्थित असल्यामुळे आता बिझनेससुद्धा तुमचा त्याच प्रगती ती करत आहे आणि त्याच ताकदीने तो बिझनेस चालू आहे.
हो, हो. बिझनेस आहे. आणि बिझनेस केल्यामुळे मग मला नोकरी करायची अशी इच्छाच नाही वाटली.
बरोबर,
इंटरव्ह्यू आले मला समाज कल्याणतर्फे घरी इंटरव्ह्यू आला, पण मला असं वाटलं की जाऊ दे, आपल्याला आहे ना जॉब, मग आपण घरी सांभाळून, पोरं सांभाळून जर आपण, आणि कसं असते की त्याच वयात त्या पोरांना आपली गरज असते.
बरोबर, बरोबर.
मग त्या वयात आपण जर हे करून करू शकतो, तर मग का नाही करायचं?
बरोबर, बरोबर.
म्हणून मी तो निर्णय घेतला मग.
बरोबर. हां, बरोबर आहे. आणि सोबतच उत्तम गृहिणी असताना सुद्धा तुम्ही एवढं सगळं सांभाळून घेत आहात.
हो.
उत्तम आई, उत्तम गृहिणी. तर आपल्या महिला कुठेच मागे नाहीत हेच मॅमनी आपल्याला पटवून दिलेलं आहे. मॅम, असं विचारावंसं वाटतंय की जेव्हा आपण ब्युटिशियन असतोय आणि हे सांभाळतोय आपण, तर आजच्या ज्या महिला गृहिणी आहेत, तर त्यांना तुम्हाला काय सांगावंसं वाटतंय की त्यांनी सुद्धा त्यांच्या घरचं सांभाळून त्यांनी सुद्धा छोटा-मोठा बिझनेस किंवा छोटा-मोठा जॉब जर त्यांची इच्छा असेल आणि घरच्यांचा सपोर्ट असेल तर करायला पाहिजे, तर याबद्दल काय वाटते?
करायलाच पाहिजे नक्की. कारण आपला कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे.
बरोबर.
कोणीच असं नाही म्हणायला पाहिजे की मी करू शकेल का? आपलं कसं होते, कुठेतरी होते, कारण कसं कोणाला सपोर्ट, आता माझ्या माझ्या मिस्टरांनी सपोर्ट दिला म्हणून मी करू शकले आणि माझ्या सासूबाईंना पॅरालिसिस असून पण आम्ही केलं ते.
बरोबर, बरोबर. हो, हो.
पण काही काही जणांचं असते, पण कसं ते थोडंसं पाऊल टाकावं लागते. आपण आपला दाखवलं की नाही मला ही करायचीच आहे गोष्ट, तर ती तुम्हाला नक्की करू देतील.
हो.
आणि आजकाल कसं आहे की आजकाल प्रत्येक पुरुषालाही वाटते की काही ना काही हिने केलं पाहिजे घर सांभाळून.
बरोबर.
तर करणं उलट चांगली गोष्ट आहे. आणि कसं होते की याच्यातून आपल्याला इतकं नॉलेज मिळतं, चार चौघांमध्ये गेल्यावर नॉलेज इतकं मिळतं. कारण काय होते की घरात बसून आपण तितक्याच गोष्टी करू शकतो, बाकी काहीच आपल्याला माहिती होत नाही.
बरोबर.
म्हणून मला तरी वाटते की आजच्या जगाला ह्या गोष्टीची खूप गरज आहे, प्रत्येकाने करायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही सांगताय, तर आपल्या ज्या महिला प्रेक्षक आहे, तर त्यांनी त्यांच्या केसांची कशी काळजी घ्यावी याबद्दल जर आपण टिप्स दिल्या तर आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
हं. केसांची काळजी कसं आहे की रोज ज्या दिवशी आपल्या आदल्या जेव्हा वॉश करायचे त्याच्या आदल्या दिवशी आपण ऑइलिंग करायचं. ऑइलिंग करून दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचं. आणि काय होतं की खूप जणांना केसांच्या समस्या आहे, केस गळण्याच्या.
बरं.
तर कधी-कधी काय होतं की हेअरफॉल पाण्यामुळे होतो, कोणाला बोरिंगचं पाणी सूट होत नाही, हे नाही. माझं म्हणणं आहे की घरगुती इलाज जरी केले तुम्ही, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ऑइलमध्ये टाकणे, ॲलोवेरा जेल लावणे, मेथी दह्यात भिजवून त्याची पेस्ट तयार करून लावणे आणि त्याच्यानंतर वॉश करणे आणि केमिकलचा उपयोग कमीत कमी करावा असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर.
कारण काय होतं आजकालच्या आहे, आजकाल फॅशन आहे, मी ब्युटिशियन आहे, पण कसं की आजकाल पोल्युशन इतकं आहे आणि मेन म्हणजे आपलं डाएट चांगलं नाही आहे.
हां.
मेन सगळ्यात गोष्ट आहे की डाएट आणि झोप, स्ट्रेस थोडासा कमी घ्यायचा, व्यायाम केला, स्ट्रेस कमी ठेवला तर ते केसांची निगा काय ऑल ओव्हर बॉडीचीच निगा व्यवस्थित राखल्या जाते.
हो, हो. बरोबर.
कारण मी कसं मी नॅचरोपॅथी केलेलं आहे आणि मला अजूनही शिकण्याची आवड आहे.
हो, हो. बरोबर. बरोबर, बरोबर.
प्रत्येकीने शिकत राहायला पाहिजे आणि शिक्षणाला मर्यादा नाही आहे, त्याच्यामुळे शिकत राहायला पाहिजे असं मला वाटतं.
हो, हो. नाही, बरोबर आहे. हो. आणि यासोबतच उन्हाळ्यामध्ये काही विशेष अशी काळजी आपल्या केसांची घेता येईल का? की
उन्हाळ्यात कसं होतंय की ड्राय पडतात केस, तर आपण कसं दही लावू शकतो, मुलतानी मिट्टीचं हे करू शकतो, पॅक करू शकतो.
हां. हां. अच्छा.
आणि याच्यातही आपल्याला केमिकलमध्ये पण मिळतं, कंडिशनर मिळतं.
हो.
आणि कंडिशनरपेक्षा मला असं वाटतं की पॅक लावावं. जे पॅक विकत मिळतात आपल्या रेडीमेडचे आजकाल, ते पण खूप छान आहेत.
हो.
ऑर्गॅनिकचे पण आहे आणि कॉस्मेटिकचे पण आहे, केमिकलमध्ये पण आहे, पण छान आहेत ते.
हो.
मला असं वाटतं की त्यांनी ते करावं.
ठीक. मॅम, आपल्या ब्युटी पार्लरमध्ये काही स्पेशालिटी की आपण जे बाकी कुठे असे नॉर्मली नाही आहे, तर ते मला ऐकायला नक्कीच आवडेल.
नाही, आता सगळीकडेच आहे म्हणा, पण माझ्या इथे कसं आपल्या एरियाच्यानुसार आपल्याकडे हायड्राचं पण आहे, हेअर स्पा पण आहे, केमिकल पण आहे आणि फेशियल्स पण आहेत सगळे.
अच्छा. अच्छा.
आणि आता माझं स्किनचं करायचं चाललेलं आहे डिप्लोमा.
अच्छा, अच्छा.
हो.
जसं स्कार्सचं आहे, मेलाझ्मा आहे, पिगमेंटेशन्स आहे, तर त्याच्या ट्रीटमेंट शिकायला मला पुण्याला माझं चालू आहे आता, तर मला ते पण करायला आवडेल.
हो.
म्हणजे माझं कसं आहे की मला असं वाटतं की काहीतरी आपण नवीन शिकलं पाहिजे, जेणेकरून कसं आहे की स्किन आहे कोणाची, आपण स्किनशी खेळतो तर आपल्याला त्याचं प्रिपरेशन पूर्ण असायला पाहिजे, तेव्हाच आपण कोणाच्या स्किनशी खेळू शकतो.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
आणि सपोज क्लायंटचं कसं आहे, तो जर खुश झाला तर आपला बिझनेस आहे.
बरोबर.
त्यांची मेंटॅलिटी त्यांना समजून सांगणे, कसं काय सगळं जर आपल्याला व्यवस्थित आलं तरच तो आपल्याकडे कुठनंही येऊ शकतो.
बरोबर.
असं काही नाही आहे की बा माझ्याकडे माझ्या कोलखेडचेच येतील, ते बा जटाळपटचे येणार नाही, असं नाही होणार आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे कसं की इतकं सगळं. आणि मेकअपसुद्धा आहे, HD 3D आणि मृणाल पण करते, तिला पण मी पाठवलं पुण्याला आता प्रोफेशनल मेकअप क्लास करून.
अच्छा, अच्छा. नक्की. हां.
आणि मला कसं वाटतं की तिने पण कशातही मागे राहू नये. सपोज तिने फॅशन डिझायनिंग तर केलंच, मी तिला डिग्री दिलीच, पण मला असं वाटते जसं आता मी म्हटलं की मी D.Ed केलं होतं पण मी नोकरी करू शकली नाही, तर मला पार्लर कधीतरी कामी आलं.
बरोबर.
तसंच मला असं वाटतं की माझ्या मुलींनी कधीच म्हणजे कशात कमी पडू नये. आपण मुलगी म्हणून कमी नाही लेखायचं की चला मुलगा आहे मला त्याच्यासाठी पैसे उरले पाहिजे, असं नाही झालं पाहिजे.
बरोबर.
मला असं वाटतं की माझी मुलगी सगळ्या ह्याच्यात उतरली पाहिजे, की तिला तिच्या मिस्टर तिच्या घरच्यांनी म्हणलं नाही हे नाही करायचं तर तू ते कर, ते नाही, म्हणजे आपल्याजवळ सर्व गुण संपन्न असलं पाहिजे.
बरोबर.
आणि मला जास्तीत जास्त मुलीला हे करायची जास्त हौस आहे, म्हणजे कारण आपल्यावरून कळतं ना की तेव्हा आपल्याला एवढं नव्हतं, पण आता मला असं वाटतं की आपल्या मुलीला आपण कशातच कमी नाही ठेवायचं.
बरोबर, बरोबर. बरोबर. हां, हां. बरोबर. बरोबर. ज्याप्रमाणे मॅमनी आपल्याला सांगितले आहे की आपलं आयुष्य असो का आपलं रेग्युलर दैनंदिन जीवन असलं तरी शिकायला नेहमी कधीच मागे पडू नका. शिक्षण हे कधी पण आपण घेऊ शकतो. आज आपल्यासोबत होत्या प्रगती गावंडे, ज्या एक सुंदर अशा मेकअप आर्टिस्ट आहे. तर आपण त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देऊया आणि त्यांचे आभार मानूया. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.